ये ना, ये ना, बघा मी. ये ना, इथे होऊ द्या, काय होऊ द्या. अरे सोडा हो तुम्ही. एक मिनिट, बाटली तुम्ही द्या, बाटली, बाटली द्या. अरे बाटली द्या हो. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
हो का?
थांबा, थांबा, थांबा.
थांबा तर.
नका, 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 नका. ए! कुठं येड्या? नाही, नाही, ए! जा तिकडे. हो, जा ना. येड्याची फाटी आहे. सोडा, ते सोडा. असून 8-10 दिवसापासून आमरण उपोषणाला बसलो असता माननीय उपजिल्हाधिकारी साहेबांनी जिल्हा परिषद क्रीडा संकुल येथील Udgir फटाक्याचे दुकान बंद करण्याचे लेखी आश्वासन देऊन कलेक्टर साहेबांना आदेशाची अंमलबजावणी केली असता कलेक्टर साहेबांनी त्याचं मान्यता रद्द करण्याचे, फटाके दुकान बंद करण्याचा आदेश दिला असताना हे प्रशासन याच्यावर गंभीर दखल घेत नाही, म्हणून मी आत्मदहन करीत असताना मला पोलिसांनी उचलून आणलं आणि तात्काळ दुकानं बंद करावे आणि ह्या सरकारचा जाहीर मी निषेध करतो.